नांदुरा तालुक्यातील महाळुंगी शिवारात विद्युत तार खंडित झाल्याने दोन बैलांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना 5 सप्टेंबर रोजी घडली. यामध्ये शेतकऱ्याचे 1 लाखांचे मोठे नुकसान झाले असून महावितरणाचे तार खंडित झाल्याने दोन बैलांचा जागीच मृत्यू झाला. सुभाष पुंडलिक चौरे असे मृत्यू झालेल्या बैलाच्या मालकाचे नाव आहे. या घटनेची माहिती परमेश्वर चौरे यांनी पत्रकार शिवाजी चिनकर यांना दिली आहे. पत्रकारांना माहिती देताच महावितरणाचे अधिकारी कोल्हे यांच्याशी संपर्क साधून तात्काळ महावितरणाचे राजसाहेब घटनास्थळी पंचनामा करण्यासाठी गेले आहेत. झालेल्या घटनेबद्दल पुढील कारवाई काय होते आणि शेतकऱ्याला कोणता न्याय मिळतो व कोणती मदत मिळते याकडे परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.